माजलगाव धरणाविषयीची एक मोठी बातमी समोर येत आहे. आज माजलगाव धरण हे 15 सप्टेंबर रोजी किती टक्के भरलेलं आहे, धरणात पाण्याची आवक किती आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 15 सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची जी पाण्याची आवक होती ती फारच कमी झालेली असून पाण्याची आवक ही 735.00 क्युसेस इतकीच चालू आहे. माजलगाव धरणाची जी आवक होती ती आता खूप कमी झालेली आहे. त्यामुळे आजचा एकूण पाणीसाठा धरणाचा 282.00 दलघमी इतकाच नोंदवण्यात आलेला आहे. तर ह्या धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा 140.00 दलघमी इतका झालेला आहे. तर 15 सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 44.87% इतकं भरलेलं आहे. आज माजलगाव धरणामध्ये जी पाण्याची आवक होती ती खूप कमी झाल्यामुळे धरणाची टक्केवारी वाढताना खूप वेळ लागत आहे. आज 6 तासामध्ये फक्त 30 पॉईंटनीच पाणीसाठा वाढलेला आहे. त्यामुळे आज 15 सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाचा एकूण टक्केवारी ही 44.87% इतकीच झालेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.